नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारने 2 वर्षासाठी वाढवली ही योजना, संधी सोडू नका. या संदर्भामध्ये बातमी असून ब्रेकिंग न्यूज आहे. सरकारने 2 वर्षासाठी वाढवली ही योजना, संधी सोडू नका. याप्रमाणे ही बातमी असून बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारने 2 वर्षासाठी ही योजना कर्मचाऱ्यां वाढवली, कर्मचाऱ्यांनी घ्यावा ह्या योजनेचा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारने 2 वर्षासाठी वाढवली ही योजना, महत्वपूर्ण कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ठरणारी योजना. कर्मचाऱ्यांनी या संधीचा सदुपयोग घ्या. समय का सदुपयोग, टाइम is money. महत्वपूर्ण योजनेच्या संदर्भात मित्रांनो आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण त्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची योजना, सरकारने 2 वर्षासाठी वाढवली योजना, संधी सोडू नका. केंद्र सरकारने LTC नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. तुम्हाला 25 सप्टेंबर 2026 पर्यंत प्रवासाची संधी मिळालेली आहे. हवाई तिकीट किंवा पेड लीव्हची संपूर्ण माहिती मिळवा. त्यासाठी LTC चे न्यू रूल्स आले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारने लीव्ह ट्रॅव्हल कन्सेशन LTC अंतर्गत जम्मू काश्मीर, लडाख, अंदमान निकोबार द्वीप समूह, पूर्वोत्तर भाग या भागाच्या प्रवास योजनेसाठी 2 वर्षांनी ही योजना वाढवली असून या योजनेपूर्वी ही योजना 25 सप्टेंबर 2024 रोजी संपणार होती, पण आता सरकारने कर्मचाऱ्यांसाठी 25 सप्टेंबर 2026 पर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पात्र कर्मचाऱ्यांनी किंवा पात्र केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी LTC चा लाभ घेतल्यास पेड लीव्ह सह प्रवास तिकीट देखील मिळते. सरकारी आदेशात काय आहे हे जाणून घेऊया. कर्मचारी मंत्रालयाने नुकत्याच दिलेल्या आदेशात असे म्हटले आहे की सर्व पात्र कर्मचाऱ्यांना 4 वर्षाच्या गटामध्ये किंवा ब्लॉकमध्ये आपल्याला एकदा एक होम टाउन किंवा LTC घेता येते. त्याच बदल्यामध्ये आता नवीन एक योजनेमध्ये जम्मू काश्मीर, लडाख, अंदमान निकोबार द्वीप समूह, पूर्वोत्तर भाग या ठिकाणी कुठेही प्रवासासाठी LTC चा लाभ देऊ शकतात. हवाई प्रवासाचा हक्क नसलेल्या कर्मचाऱ्यांना देखील या क्षेत्रामध्ये इकॉनॉमी क्लासमध्ये प्रवासाची परवानगी आहे. आणि मग याचे बुकिंग कसे करावे त्याचे नियम पुढील प्रमाणे आहेत. हवाई तिकीट बुक करताना कर्मचाऱ्यांनी सरकारच्या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. यासाठी वैध travel agent, valid travel agent लागेल चा वापर करावा व सर्वोत्तम उपलब्ध दराचा कमीत कमी दरांच्या वापराचा समावेश करण्यात यावा. तसेच बुकिंग योग्य वेळी आणि रिफंड संबंधी नियमाचे पालन करणेही महत्वाचे आहे. आणि म्हणून कर्मचारी आणि प्रशिक्षण विभाग DOPT आणि LTC च्या लाभांचा गैरवापर थांबण्यावर जोर देतो. सरकारी आदेशात मंत्रालयाने आणि विभागाने सांगण्यात आले आहे की कर्मचाऱ्यांनी दिलेल्या हवाई तिकीट, एअर तिकीटची रॅन्डम ऑडिट करावे आणि जेणेकरून क्लेम करताना प्रवासामध्ये रकमेमध्ये वास्तविक प्रवास खर्चाची तपासणी करता येईल. आणि अशा प्रकारच्या LTC मध्ये आता हवाई प्रवासही सुद्धा केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून दिला आहे LTC अंतर्गत. म्हणून मित्रांनो आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटचं. Thank you very much for watching this video.